जालन्यात सोनसाखळी चोरट्याची धूम, महिलांचे घराबाहेर पडणे झाले मुश्किल. 4 दिवसात तीन घटना. जालना शहरातील विविध तीन पोलीस ठाण्याच्या हद्दीत मोटरसायकलवरून आलेल्या सोनसाखळी चोरट्यांनी महिलांच्या गळ्यातून सोनसाखळी हिसकून पळ काढत जालना पोलिसांना आव्हान दिलेले आहे. गेल्या 4 दिवसात तीन घटना घडून देखील चोरटे हाती लागले नसल्याने पोलिसांच्या कार्यक्षमतेवरच प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. कदीम जालना पोलीस ठाणे हद्दीतील डबल जिन भागात लग्न समारंभाहून परतणाऱ्या महिलेच्या गळ्यातून गंठण हिसकावून चोरट्यांनी पोरावा केलाय. जालना शहरात विविध ठिकाणी पोलीस ठाण्याच्या हद्दीत ऐन लग्नसराईच्या काळात सोनसाखळी चोर अवतरल्यामुळे महिलांचे घराबाहेर पडणे कठीण झाले आहे. गेल्या 4 दिवसात सदर बाजार, तालुका पोलीस ठाणे आणि कदीम जालना या तिन्ही पोलीस ठाण्याच्या हद्दीत गेल्या 4 दिवसात सोनसाखळी चोरण्याच्या तीन घटना घडल्या आहे. 4 डिसेंबर रोजी सायंकाळी एका लग्न समारंभाचा कार्यक्रम घरी परतणाऱ्या महिलेच्या गळ्यातून दुचाकीवर आलेल्या तीन चोरट्यांनी 65,000 रुपये किमतीचे गंठणही हिसकावले. जालना शहरात डबल जिन परिसरात ही घटना घडली आहे. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून यात चोरटे महिलेच्या गळ्यातून गंठण हिसकावून पळताना दिसत आहे.